नवरात्रीनंतर Raj Thackeray Konkan दौऱ्यावर असणार आहेत. एक मोठी बातमी आहे. वैभव खेडेकरांच्या हकालपट्टीनंतर राज ठाकरे कोकणामध्ये मनसेचा नवा चेहरा देणार आहेत. रत्नागिरीत मनसेच्या नव्या चेहऱ्याची घोषणा लवकरच राज ठाकरे करतील. रत्नागिरीतील नेतृत्व शाबूतच आहे. रत्नागिरीवर कुणाचाही परिणाम झालेला नाही. बूथ लेवलला काम करण्यापासून राज ठाकरेंनी मार्गदर्शन केलंय. जे निष्ठावंत आहेत ते राहिलेत, बाकीच्यांची हकालपट्टी झाली आहे अशी माहिती समोर येते. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नवरात्रीनंतर Raj Thackeray Konkan दौऱ्यावर जाणार आहेत, कारण वैभव खेडेकरांच्या हकालपट्टीनंतर राज ठाकरेंचा कोकणात आता मनसेसाठी नवा चेहरा देणार आहेत. रत्नागिरीतल्या मनसेच्या नव्या चेहऱ्याची घोषणा राज ठाकरे लवकरच करतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.